षटतिला एकादशी महत्त्व आणि नियम. श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शनिवारी षटतिला एकादशी आहे. त्यानिमित्त ही व्हिडिओ मी बनवत आहे. षटतिला एकादशी ही माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी एक महत्त्वाची व्रतोपासना आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि तिळांचा सहा प्रकारचा वापर करून व्रताचे विशेष महिन्याचे सांगितले जाते. षटतिला एकादशीचे महत्त्व पापक्षय आणि पुण्यप्राप्ती. या व्रताच्या पालनाने पूर्वसंचित पापाचे निवारण होते. विष्णूंची कृपा श्रीहरीच्या भक्तीमुळे मोक्षप्राप्ती होते. आरोग्य आणि समृद्धी. व्रताचे पालन केल्याने दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त होते. दानाचे महत्त्व. या दिवशी दानाचे विशेष पुण्यफळ मिळते. षटतिला एकादशीसाठी तिळाची सहा प्रकारे वापरण्याचे महत्त्व आहे. या दिवशी तिळाचा सहा प्रकारे उपयोग करण्याचा परंपरा आहे. तिळाचा आहार, तिळाचे अन्न किंवा लाडू खाणे, तिळापासून स्नान, पाण्यात तीळ मिसळून स्नान करणे, तिळाचा होम, हवनासाठी तिळाचा वापर करणे, तिळाचं उद्ध्वसान, शुद्धीकरण, अंगाला तिळाच्या पाण्याचा लेप लावणे, तिळाचे दान, गरजू लोकांना तिळाचे दान करणे, तिळाचा तर्पण, पितरांसाठी तिळाद्वारे तर्पण करणे. षटतिला एकादशीच्या दिवशी न करण्यास सांगितलेले तीन चुका. या दिवशी काही चुका टाळणे गरजेचे आहे, अन्यथा व्रताचे संपूर्ण फळ मिळत नाही. वस्त्र आणि अन्न दान न करणे. या दिवशी दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर दान न केले तर व्रत निष्फळ ठरू शकते. तिळाचा उपयोग न करणे. तिळाचा कोणत्याही स्वरूपात वापर न केल्यास व्रत अपूर्ण मानले जाते. अन्नाचा अपमान करणे किंवा वायफळ बोलणे. एकादशीच्या दिवशी सात्विक आचरण आवश्यक असते. वायफळ बोलणे आणि अन्नबाधा घालवणे किंवा अन्न वाया घालवणे निषिद्ध मानले जाते. व्रताची पूजाविधी कशी करावी? सकाळी स्नान करून संकल्प घ्यावा. भगवान विष्णूंची पूजा तुळशीपत्र आणि तिळाच्या नैवेद्याने करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तीळ आणि गूळ यांचा प्रसाद तयार करून वितरित करावा. रात्रभर जागरण करून विष्णूच्या कथा ऐकाव्यात. दुसऱ्या दिवशी पारणे उपवास मोडताना किंवा सोडताना योग्य भोजन घ्यावे. षटतिला एकादशी व्रताचे फायदे. पापनाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. आर्थिक स्थिती सुधारणा होते. पितरांचे आशीर्वाद लाभतात. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य लाभते. षटतिला एकादशीचा करावयाची दानधर्म कृती. या दिवशी खालील वस्तूंचे दान पुण्यदायी मानले जाते. तीळ व तीळयुक्त पदार्थ, लाडू, चटणी, गरजू लोकांना अन्नदान, तांदूळ, गहू आणि अन्य धान्यदान, वस्त्रदान, गरजूंना वस्त्र द्यावे, तांब्या, कांस्य भांडी दान करावे. षटतिला एकादशीची कथा. प्राचीन काळी एक स्त्री दररोज एकादशीचे व्रत करत असे, पण तिने कधीही दानधर्म केला नाही. त्यामुळे तिचे पुण्य कमी होत गेले. श्री विष्णूंच्या कृपेने तिला मार्गदर्शन मिळाले आणि तिने दान केल्यावरच तिला व्रताचे संपूर्ण फळ मिळाले. या कथेतून दानाचे महत्त्व अधोरेखित होते.